ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. विश्वकर्मा समाज संघ महाराष्ट्र राज्य व पलूस शहर व पलूस तालुका विश्वकर्मा समाज बांधव यांच्या वतीने सालाबादप्रमाणे पलूस येथे विश्वकर्मा पूजन दिन व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चौऱ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे Aparna Sangramsingh Deshmukh, chairman green power sugar Gopuz होत्या. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती सर्जेराव नलवडे, पलूस तालुका अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना, चंद्रकांत कांडेकरी, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, प्रदीप कदम अध्यक्ष नवोदय कृषी प्रतिष्ठान सांगली, उद्योजक हसमुखलाल पांचाळ, गणेश सुतार अध्यक्ष सांगली विश्वकर्मा पांचाळ समाज, सुनील साळुंके तेज इंडस्ट्रीज पलूस, सचिन सुतार पाटबंधारे शाखा अभियंता, धोंडीराम शिंदे, रोहित पाटील प्रदेश उपाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा, मिलन पाटील, रामानंद पाटील, मानसिंग इनामदार, दत्तात्रय बागल, धनाजी कुंभार, पलूस शहर ओबीसी समाज संघटना, चाणक्य ग्रुप अध्यक्ष हनुमंत मोहिते, जयदीप पाटील, पलूस तालुका राष्ट्रवादी युवा अध्यक्ष अभिजित सावंत, पैलवान रणजित निकम व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात विश्वकर्मा प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व उपस्थितांचे स्वागत व विश्वकर्मा समाजामार्फत दरवर्षी राबवण्यात येणारे उपक्रम याबाबत माहिती महेश सुतार यांनी प्रास्ताविकात दिली. यानंतर प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजनेची माहिती प्रदीप कदम यांनी दिली. यावेळी प्रमुख पाहुणे अपर्णा देशमुख यांनी नरेंद्र मोदीजी यांनी आणलेल्या सर्व योजनांचा लाभ घ्यावा असे सांगितले व त्याचबरोबर सर्व मान्यवरांनी संघटनेच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांचे कौतुक केले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या लहान मुलांना शालेय उपयोगी भेटवस्तूंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सन्मान पुरस्कार देऊन करण्यात आला. सर्जेराव सुतार पुणे यांना त्यांच्या कार्याबद्दल विश्वकर्मा समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सुनील साळुंके तेज स्टील अँड अलॉयज यांना विश्वकर्मा उद्योगभूषण पुरस्कार, सागर सुतार अथर्व फॅब्रिकेटर्स नांद्रे यांना श्री विश्वकर्मा उद्योगभूषण पुरस्कार, विश्वकर्मा समाजभूषण पुरस्कार खालील मान्यवरांना देण्यात आले. सुशांत सुतार कामेरी, शुभांगी सुतार बोरगाव, सत्यश्री सुतार कुंडल, रामदास सुतार मालगाव, संतोष हलगडे पुणे विश्वकर्मा एक्सलन्स अवॉर्ड खालील मान्यवरांना देण्यात आले. सागर सुतार घोगाव, बसुराज सुतार पलूस, उमेश सुतार वसगडे, किशोरी सपकाळ सातारा विश्वकर्मा कलारत्न पुरस्कार खालील मान्यवरांना देण्यात आले.
सुकुमार लोहार वारणा, सोमनाथ सुतार कामेरी, सुरेश सुतार वाटेगाव, मधुकर सुतार वारणा, अमोल सुतार वाटेगाव, सुधीर सुतार मोहिते वडगाव. विश्वकर्मा उत्कृष्ट कारागीर पुरस्कार खालील कारागिरांना देण्यात आले. प्रकाश सुतार, संतोष सुतार, दीपक सुतार शिरटे, मोहम्मद खान. विश्वकर्मा युवारत्न पुरस्कार प्रांजली सुतार. तर प्रधानमंत्री विश्वकर्मा सन्मान योजनेत I T सेंटरमध्ये जास्त नोंदणी केल्याबद्दल सुषमा सुतार यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच या कार्यक्रमामध्ये गजानन सुतार वाळवा व सदाशिव सुतार यांनी बनवलेल्या लाकडी कलाकृती प्रदर्शन यावेळी आयोजित केले, याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास सांगली, कोल्हापूर तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विश्वकर्मा समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव, पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित राहिले. यामध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारती सुतार, कोमल सुतार व गिरीधर सुतार यांनी केले. उपस्थितांचे आभार सुभाष सुतार यांनी मानले. कार्यक्रमाचे नियोजन चंद्रकांत सुतार, बाळासाहेब कुंभार, माजी उपसरपंच विलास गायकवाड, गजानन सुतार, रमेश सुतार, कृष्णदेव सुतार, मकरंद सुतार, बाळासाहेब सुतार, नाना यांनी व सहकाऱ्यांनी केले.